Welcome back to my channel. Good morning. ही तर आता नेहमीप्रमाणे आपली सकाळी सकाळी स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे.
हां, इकडं आम्हाला स्पेशल आज डाळ कांदा बनवायचा आहे म्हणून तयारी चालू आहे. <laughs> बाकीच्यांना मटण आहे शिल्लक.
आपल्या तिघींचे स्पेशल.
आ
हा, आपल्या तिघींसाठी स्पेशल बनवायचं.
हां, देवपूजा झालेली आहे. आता मी चालले तुळशीला पाणी घालायला.
इथं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आज काही असं स्वयंपाकाची घाई गडबड नव्हती, काय नाही, निवांत होतं चालू.
सशाला द्यायची काढाय, सशा छान काढते रांगोळी.
जरा आवरलं पण तरी गप्पा मारत वगैरे बसलो होतो आम्ही. आणि मग परत म्हटलं चला आता तुळशीला पाणी तर घालून येऊया, कारण मी आंघोळीने येईपर्यंत रोहिणीने देवपूजा करून घेतली होती. मग ती भाजीला लागलेलीच आहे, तर म्हटलं बाकीचं राहिलेलं देवपूजेचं आवरून घेऊया, फुलं वगैरे घेऊन येऊया म्हटलं, कारण फुलं मंदिरात ठेवल्याशिवाय देवपूजा केल्यासारखं वाटतच नाही. इथं आता आमच्या दोघींची स्वयंपाक बनवायला सुरुवात झालेली आहे, पण म्हटलं चला रोजच्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं आणि इंटरेस्टिंग जरा आज व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करूया. तर म्हटलं एकच कोडं असंच आठवलं होतं, तर ते असं होतं कोडं की त्याचं तुम्ही सगळ्यांनी मला आन्सर करायचं आहे बरं का. तर ते कोडं असं होतं की छगन आणि मगन दोघेजण मित्र होते. छगनच्या कोंबडीनं मगनच्या घरी जाऊन अंडं दिलं, तर तुम्ही सांगा ती अंडी जी दिलीत ती कोणाची, छगनची की मगनची? मला पटापट कमेंटमध्ये रिप्लाय करा आणि मला सांगा, बघू कोणाचा आन्सर बरोबर येतंय ते. तसं मी घरात आमच्या सगळ्यांना विचारलं होतं, पण बऱ्यापैकी सगळ्यांचा आन्सर चुकीचं झालं होतं. तर बघू आता तुमच्याकडून तर अपेक्षा आहे कोण बरोबर सांगतंय ते, म्हणून सगळ्यांनी कंपल्सरी कमेंट्स करा आणि मला त्याचा आन्सर सांगा बरं का. <laughs> हां, तर चला तुम्हाला बोलत बोलत इकडं आता मी चपाती बनवायला घेतलेली आहे. रोहिणीची भाजी बनवायची तयारी सुरू आहे, सोबत इकडं जेवणही वाढायचं सुरू आहे, तर ते तुम्हाला मी दाखवतेच आहे. आणि आज थोडं निवांत स्वयंपाकाला लागलो होतं, तर इकडे यांची जेवणाची पण घाई सुरू झाली, त्याच्यामुळे परत एकदम पळपळ झाली.
डाळ कांदा शिजतोय इथं. चपात्या चालत बनवायच्या.
इकडं मटणावर ताव मारायला चालू आहे.
हा, मटण होता चालू.
भांडी वगैरे आवरून झाले, त्यात आमचं चपाती भाजी सगळं झाले. आता डिस्कशन चालू आहे की आमच्यासाठी नाश्त्याला काय बनवायचं.
तिघींसाठी बाकी
तिघींसाठी चपातीचा चिवडा बनवायचा होता, पण तीनच चपाती येत्या रात्रीच्या. मला वाटतं सकाळी आत्तीने टाकलेत गोकुळला, त्याच्यामुळं मग आता चालू डिस्कशन, आता काय बनवते रोहिणी बघू नाश्ता. आता मी तोपर्यंत कपडे घेऊन जाऊन दोन येते, कारण लाईट जाते दहा वाजता. आज बुधवार आहे, आजच्यापासून अजून टाईम शेड्यूल चालू झाला दिवसभरात.
तुला काय बनवू असं वाटायचं, सगळं असं फिरून यायचं आणि पुन्हा उपीटच बनवायचं.
हा मग का. आणि आम्ही मस्त डाएटवर आहे बरं का, नाश्ता करून <laughs> वेगळं वेगळं बनवून खाऊन.
पोटभर नाश्ता खाऊन.
हा
मिक्सरचं भांडे घेतले, काय बनवू मिक्सरमध्ये?
काय बनवू? हा मग काय तरी आता काय बनवायचे तू बनव, मी इथे जाऊन तोवर बाहेरनं. हा
बर, मग माघारी येस उपीटच बनवेल.
<laughs> काय?
नाही काय सुचलं तर उपीट बनवेल.
हा होय होय, बघूया, तुम्ही बघूया, बघ चाल काय बनवते ते आज ते टाकून. आयुषनं आंघोळ केली आज स्वतःची स्वतः, त्याचं आवरायचं चालू आहे तिकडं, पावडर बिवडर लावून पाठीला. आणि हा आरव दादाने एक काम केलंय, बाहेरनं गोडाऊनमधनं कांदे घेऊन आलाय आतमध्ये.
गोडाऊन ते मोसम म्हणला, मोसंबी म्हणला.
आ मोसंबी मधला आहे, पण गोडाऊन मध्येच ठेवलेला होता ना. हा आणि ही नाश्ता बनवायची होती, इथं बसून मोबाईलच बघायला लागली आता.
विचारून पोहे बनवते, पोहे बनवते, तांदळाचे.
काय म्हणते? हा
बनव ना.
काय बनवू? ही बनव, ज्यूस बनवणार आहे तुमच्यासाठी. दुपारी जरा थंड गरम झालं म्हणजे तिघांसाठी मस्त ग्लास भरून.
बघू आरव, ही आयुष <laughs> किती छान तयार होऊन आलाय. बघू असता आज असताना पण स्वतःची स्वतः आंघोळ केली, छान छान तयार
आयुष
आयुष आयुष साबण लावत होतं.
झाली. मग तू आयुषला साबण लावली का?
मी म्हणलं आयुषला, मला पाणी दे, तर डोळ्यावर साबण लावली होती, तर त्यांनी पाणीच नाही दिलं, साबण देत.
होय आयुष, का बरं असं केलं?
काय माहित नाही.
तुला माहित नाही हो. मग तुझ्या तोंडाला साबण कुणी लावली? तू लावली का दिदानं लावली?
मी आणि
दिदानं लावली. दिदाला आंघोळ घातली का तुला आज?
हा?
आ? <laughs>
असं त्यांचं बघितलं वाईट वाटतं ना, कामानिमित्त जायला ऑलवेज दिदा बेस्टी असेल मला वाटतं.
हा किती मोठी झाली ती पिल्ला आमची. हा हो हो. एक पलीकडं टेबलच्या पायात आरशात बघते, एक अलीकडे गंध लावते, एक मम्मा मम्मा करते. बोल की. <laughs> बघू असता
स्वतःच्या
स्वतःच स्वतः कानाच्या मागे गंध लावते रोज. बघू. <laughs>
का बरं कसं का बरं लावते?
नजर लागू नये म्हणून, है ना आयुष? बघू कसं भांग पाडलं.
तुला कोणी सांगितलं?
अरे वा, छान छान दिसायलाय की.
मी
हे मी तू उगाच ठेवला, मी पोहे बनवायला लागले.
असता पण मस्त दिसायला.
चहा पण उकळताना गेली.
काय बनवायला लागलाय?
पोहे
चहा उकळताना, चहा पण बनवलाय.
तिकडं आतमध्ये रोहिणी नाश्ता बनवत होते, चहा वगैरे तिने ठेवला होता. तोपर्यंत बाहेर कपडे धुवायला मी आले होते. तर म्हटलं दोन्ही एका वेळी कामं होतील म्हणून आम्ही आवरून घेतलं पटापट, कारण पावसाचं वातावरण होतं. म्हटलं ऊन पडेल थोडा वेळ तरी ॲटलिस्ट, तोपर्यंत कपडे सगळे सुकतील म्हणून. तसं मशीनमधूनच सुकवून काढले होते, पण थोडंसं तरी ऊन लागेलच ना त्याला, म्हणून जरा थोडीशी घाई गडबड केली आणि बाहेरून पटकन आवरून परत आतमध्ये आले नाश्ता करायला.
हा हा, ए काय भांडण करताय?
मग कशाला तुम्ही एकमेकांचं खायला लागलाय?
अरे देव बघत असतो कोण कुणाला किती शेअर करते सगळं. हा
केलं का?
हा.
या मग सगळेजण मस्त असा पोहेचा नाश्ता करायला. आणि मग काय आता करून घेतो आम्ही, बाकीचं सगळ्यांचे जेवण झालेले आहेत, आमचाच नाश्ता सुरू आहे दहा वाजता. तर चला मग, कसा वाटला तुम्हाला आजचा आपला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.